माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना जालन्यात श्रद्धांजली. जालन्यात महाविकास आघाडीकडून माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारताचे माजी पंतप्रधान व अर्थतज्ज्ञ मनमोहन सिंग यांना महाविकास आघाडीच्या वतीनं आज जालन्यातील महेश भवन या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल, खासदार कल्याण काळे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार गोरंट्याल यांनी मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांनी संसदेमध्ये केलेल्या शेरोशायरीची देखील यावेळी आठवण करून दिली. देशानं एक मोठा अर्थतज्ज्ञ तसेच एक मोठा शायर गमावला असल्याची भावना देखील यावेळी आमदार गोरंट्याल यांनी व्यक्त केली.
याच्यासोबत राईट ऑफ एज्युकेशनचा पण त्यांच्यामुळेच झालेला आहे. जे गोरगरीबचे मुलं मोठ्या शाळेत, चांगल्या शाळेत त्यांना ॲडमिशन झाला पाहिजे, जे कायदा केला त्यांनी मनमोहन सिंगनंच केला. मनमोहन सिंगबद्दल मी हे सांगतो की एक ते फार मोठे शायर होते आणि जास्त बोलणारे नाही होते, पण जेव्हा जेव्हा ते लोकसभा किंवा राज्यसभामध्ये त्यांचे स्पीच असायचे तेव्हा त्यांची शायरी, मला वाटतंय की भारतीय जनता पार्टीची ती महिला खासदार सुषमा स्वराज आणि त्यांची जुगलबंदी व्हायची आहे.
सुष्मिता स्वराज, सुष्मिता स्वराज, सुष्मिता स्वराज.
एकदा एक पत्रकारने विचारलं की मनमोहन सिंग आप खामोश क्यों रहते हो? तर मग त्यांनी एक शेर म्हटलं होता, तुम्हारे हजारों सवालों से मेरी खामोशी सही, न जाने कितनी राजों को पर्दा करती है. हे शेर मला आठवण आहे त्यांची. एक चांगलं शायर आणि एक चांगलं अर्थशास्त्र आपल्यामध्ये गेलेलं आहे. देशाचा फ्री पॉलिसी म्हणजे आता आपण बघतोय की औरंगाबादमध्ये 20,000 करोडचा प्रोजेक्ट आला टोयोटाचा. ही जी पॉलिसी असते फ्री, म्हणजे आपले देश इतर देशांना निमंत्रण करतो की या तुम्ही इथं फॅक्टरी लावा, इथं व्यापार करा, इथं आमच्या लोकांना रोजगार निर्माण करा. आपल्याकडे आयफोन असेल, मोठे मोठे मोबाईल आहे, TV आहे, जे जे फ्री पॉलिसी जे केले ते मनमोहन सिंगने केले आणि त्यांच्या फ्री पॉलिसीनं आपला GDP 8% गेलेला आहे. यापूर्वीचे पंतप्रधान आणि आताचे पंतप्रधान आपलं सोनं घाण ठेवतात, पण हे असे माणूस होते की घाण ठेवलेलं सोनं परत केला आणि ते म्हणतात ना भारत सोने की चिडिया ती, तशी त्यांनी तयार केलेली आहे. आता मला वाटतं की GDP I think 5.5 खालीच झाली गेलेली आहे. ठीक आहे, हरकत नाही. पण यांना माझ्याकडून, माझ्या पार्टीकडून, माझ्या परिवाराकडून भावभीन श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.